योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आताची मोठी बातमी समोर आलेली आहे. तर अर्ज छाननी प्रक्रियेत जे आहेत तर 50 लाख बहिणी ज्या आहेत त्या अपात्र होण्याची शक्यता आहे. तर आताची मोठी बातमी समोर आलेली आहे, मग त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर आताची ताजी बातमी काय आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची असणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता नव्या वळणावर आली आहे. या योजनेत वारंवार येणाऱ्या तक्रारींमुळे अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या, बघा 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या घरात चारचाकी वाहन आहेत, महिलांनीही या योजनेचा लाभ घेण्याचे समोर आल्याने ही छाननी प्रक्रिया सुरू केलेली आहे. बघा, तर कशा पद्धतीने आता छाननी, माझी लाडकी बहीण योजनेमागील कारणे काय आहेत बघा. माझी महिला बघू शकता इथं, माजी महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काय मत सांगितले आहे. अनेक अपात्र योजनेच्या महिलांनी जे आहेत, अनेक अपात्र महिलांनी योजनेचा गैरफायदा जो आहे म्हणजे चुकीच्या पद्धतीने घेतल्याचा अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. त्या परिणामी अर्जांची सखोल तपासणी होणार असून निकषांचे उल्लंघन करणाऱ्या लाभार्थी योजनेतून वगळले जाईल. बघा, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही आणि 50 लाख लाभार्थ्यांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. बघा, राज्यातील 2.34 कोटी, ठीक आहे, 2.34 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ मिळत आहे. यापैकी 15 ते 20% निकषांचे पालन आढळल्यास त्यांना योजनेतून अपात्र ठरवले जाईल. बघा, मोठी बातमी समोर आली आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर ज्या महिला आहेत आता त्यांना डिसेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर राज्य सरकारकडून बघा त्यांना लवकरच लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा जो हप्ता आहे तो पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. मात्र अर्ज छाननी प्रक्रियेमुळे काही महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, तर अर्ज छाननी जी प्रक्रिया आहे ती मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि त्याच्यामुळे ज्या महिला अपात्र असणार आहेत तर त्यांना लाभ मिळणार नाही. ठीक आहे, तसेच बहुतेक बहिणींना आता हे 2100 रुपये जमा होणार आहेत. लवकरच देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर योजनेत काही गैरप्रकार रोखण्यासाठी पुढील पाऊल सरकारने 3 महिन्यात सर्व अर्जांची सखोल छाननी करून अपात्र लाभार्थी योजनेतून वगळण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे केवळ गरजूंना या योजनेचा फायदा होईल. बघा, जे गरजू आहेत खरंच तर त्यांना या योजनेचा फायदा होईल. ज्यांच्याकडे संपत्ती आहे किंवा चांगल्या प्रकारे त्यांची आर्थिक स्थिती मजबूत आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच माजी मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम, बालविकास मंत्री होते, तर त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा.
की माजी महिला विकास बाल मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की ज्या महिलांचे उत्पन्न निकषांपेक्षा जास्त आहे तर त्या योजनेचा लाभ घेता येत असल्याचे आढळून आले आहे. बघा, अशातच अपात्र अर्जदारांना वगळले जाईल आणि खऱ्या गरजू महिलांनाच त्याचा लाभ दिला जाईल. बघा, तर त्यांना समोर आलेले आहे की बघा ज्यांचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे, ठीक आहे, 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे आणि त्यांच्याकडे चारचाकी वाहन पण आहेत, चारचाकी वाहन आहेत, त्यांची आर्थिक स्थिती चांगल्या प्रकारे मजबूत आहे, तर अशा महिलांनीसुद्धा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये असं समोर आलेले आहे. त्यामुळे अपात्र महिलांना आता या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. ज्या खरंच गरजू महिला आहेत, पात्र महिला आहेत, त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे डिसेंबरचा हप्ता जमा होण्यास टाईम लागत आहे, कारण मोठ्या प्रमाणावर अर्ज छाननी प्रक्रिया चालू आहे. आणि त्यात तुम्हाला बघा 50 लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये 50 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. आणि ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तसेच पुढे बघा ताईंनो, शासनाची भूमिका आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेच्या पारदर्शकतेवर भर दिला आहे. आर्थिक नियोजन सुरळीत करून लाभार्थ्यांची रक्कम वाढवण्याचे विचारही सरकारकडून घेण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गरजू महिलांसाठी महत्त्वाची आहे, परंतु नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार आहे असल्याचे योजनेच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता येणार आहे. बघा, ज्यांनी नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, लाडकी बहीण योजनेचे आधार कार्डचे नंबर चेंज करून 10 10 5 5 पैसे घेतलेले आहेत, म्हणजे 50 50 70 70 हजार रुपये त्यांनी काढलेले आहेत. तर मागे आपण बघितलेच होते, तर अशांवर कारवाई होणार आहे. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेची आताची मोठी बातमी समोर येत आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा. तर ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर या व्हिडिओला एक जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर आता बघा, 50 लाख बहिणी ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही असे नको समजा की आम्ही अपात्र होणार. जरी तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहेत, जरी तुम्ही या योजनेच्या नियमामध्ये बसलेले आहेत, तुम्हाला पहिले लाभ मिळालेला आहे, तर तुम्ही अपात्र होणार नाही. परंतु ज्यांना भीती कोणाला आहे बघा, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने पैसे कमवलेले आहेत, जे सरकारी पेन्शन घेत आहेत आणि हे पण घेत आहे, किंवा ज्यांनी दुसऱ्या ठिकाणी पण दुसऱ्या योजनेचा पण लाभ घेत आहेत आणि या योजनेचा पण लाभ घेत आहेत, अशांना या म्हणजे पैसे मिळणार नाहीत. परंतु ज्या बहिणी अशा आहेत की ते एकच त्यांना लाभ मिळणार आहे बघा, म्हणजे फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, अगोदर पण घेतलेला आहे, त्यांनाही पैसे मिळणार आहेत. म्हणजे अशी बातमी समोर येत आहेत बघा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.